जसं त्यांनी महाराष्ट्र सरकारला, महायुतीच्या सरकारला अभय भुतडा फाउंडेशनच्या माध्यमातून 5 कोटी रुपयाची निधी मुख्यमंत्री सहायता निधीला त्यांनी त्या ठिकाणी दिली. त्याबरोबरच आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये औसा विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा जवळजवळ 1 कोटी रुपयाचा निधी त्यांच्या अभय भुतडा फाउंडेशनच्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवाला मदत झाली पाहिजे, त्यांची दिवाळी गोड झाली पाहिजे म्हणून त्या ठिकाणी दिली. आणि म्हणून मी सुद्धा आपला लोकप्रतिनिधी, आपला आमदार म्हणून मी त्याला विनंती केली की माझ्या भागामध्ये प्रचंड मोठं जीवितहानी त्या ठिकाणी झालेली आहे. अनेक शेतकरी बांधवांचे पशुधनाचं मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून माझ्याही मतदारसंघाला आपण मदत केली पाहिजे अशी विनंती या भागाचा एक लोकसेवक म्हणून मी त्या ठिकाणी त्यांना केली. आणि म्हणून त्यांनी आमच्या विनंतीचा विचार करून आपल्याही मतदारसंघामध्ये जवळजवळ 53 लाख, तो आकडा करेक्ट मी सांगतो, 53 लाख कितीतरी तो आहे, एवढी मोठी मदत आपल्याला त्या ठिकाणी मिळाली. म्हणून आपण शासनाच्या वतीनं जे वीज पडून मयत झालेत ते आपल्या मतदारसंघामध्ये त्याची संख्या 5 आहे. म्हणून आपण शासनाच्या वतीनं आपण त्यांना प्रत्येकी 4 लक्ष रुपये आपण त्या ठिकाणी दिले. मी स्वतः जाऊन त्यांच्या घरी सांत्वना करून ते चेक देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. जवळजवळ 20 लक्ष रुपये आपण शासनाच्या वतीने त्या ठिकाणी दिले. आता अभय भुतडा फाउंडेशनच्या वतीनं अभय भुतडा यांच्या सौजन्यानं आपण आता सुद्धा परत त्या 5 व्यक्तीला 4 लक्ष रुपये प्रमाणे आपण 20 लक्ष रुपये त्या सर्व कुटुंबाला आपण त्या ठिकाणी देणार आहोत. अतिवृष्टी झाल्यामुळं माझा शेतकरी बांधव आर्थिक अडचणीत आला, त्याचं कुटुंब अडचणीत त्या ठिकाणी आलं, म्हणून माझ्या शेतकरी बांधवांनी आत्महत्या केली. त्याची संख्या आपल्या मतदारसंघामध्ये 4 त्या ठिकाणी आहे. म्हणून शासनाच्या वतीनं आपण प्रत्येकी 1 लाख रुपये त्यांच्या कुटुंबाला आपण त्या ठिकाणी आतापर्यंत दिले आणि आज सुद्धा आपण 1 लाख रुपये अभय भुतडा फाउंडेशनच्या वतीनं आपण त्या ठिकाणी देणार आहोत आणि त्यांना सुद्धा 4 लाख रुपये त्यांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत.
जे पशुधनाचं मृत्युमुखी पडले, जवळजवळ 14 गायी त्या ठिकाणी मृत्युमुखी झाल्या आणि म्हणून त्या 14 गायांना सुद्धा जी माझी गोमाता आहे त्यांना सुद्धा आपण शासनाच्या वतीनं 37,500 रुपये आपण त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि आपण उद्या सुद्धा आता त्यांचा डीडी तयार आहे, त्या 14 लोकांना कुटुंबियाला आपण 37,500 रुपयानं जवळजवळ 5,25,000 रुपये आपण त्या ठिकाणी देणार आहोत. जे म्हैस उदगीर आणि जळकोट मतदारसंघामध्ये जवळजवळ 40 म्हैस त्या ठिकाणी मृत्युमुखी पडल्यात, त्यांना सुद्धा आपण 37,500 प्रमाणे शासनाच्या वतीने आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि उद्या सुद्धा आपण त्यांना 37,500 रुपये प्रमाणे जवळजवळ 15 लाख रुपये आपण अभय भूतडा फाउंडेशनच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी देणार आहोत. बैल जे शेतकऱ्यांचं सगळं काम त्या ठिकाणी करतात ते सुद्धा 5 मृत्युमुखी पडलेत, त्यांना आपण 32,000 रुपये प्रमाणे 16 लक्ष रुपये आपण आतापर्यंत त्या सर्व शेतकरी बांधवांना आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि उद्या सुद्धा आपण 32,000 प्रमाणे आपण 16 लक्ष रुपये आपण त्या ठिकाणी देणार आहोत. गाईचे वासरू असेल त्याला 20,000 रुपये प्रमाणे आपण देणार आहोत. म्हशीचं वासरू असेल त्याला सुद्धा आपण 20,000 रुपये प्रमाणे देणार आहोत. ते शेळी मेंढी जे की आपण शेतकरी शेतीबरोबर एक जोडधंदा त्या ठिकाणी करतात आणि त्यांचं सुद्धा प्रचंड मोठं अतोनात असं आर्थिक संकट त्या शेळी मेंढी मृत्युमुखी पडल्यामुळे त्या ठिकाणी झाले. जवळजवळ 122 शेळी मेंढी त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेल्या त्या ठिकाणी आहेत आणि म्हणून त्यांना सुद्धा आपण 4,000 प्रमाणे आपण शासनाच्या वतीनं मदत त्या ठिकाणी केलेली आहे. आणि उद्या सुद्धा आपण त्यांचा डीडी आपण तयार केला आहे. 4,000 प्रमाणे जवळजवळ 4,88,000 रुपये आपण त्या ठिकाणी देणार आहोत आपण. आणि कोंबड्या सुद्धा जवळजवळ 205 त्या ठिकाणी त्यांचं नुकसान झालं, ते सुद्धा मृत्युमुखी पडलेले आहेत आणि म्हणून आपण 100 रुपये प्रमाणे त्यांना सुद्धा मदत करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून हे जाणीवपूर्वक अभय भुतडांचं त्यांच्या फाउंडेशनचं आपण आभार व्यक्त करावे की माझ्या शेतकरी बांधवाला या अतिवृष्टीमध्ये प्रचंड मोठं आर्थिक संकटाला त्यांनी समोर त्या ठिकाणी जात असताना शासनाच्या वतीने तर आपण मदत केलीच, पण त्यांच्या माध्यमातून सुद्धा तेवढीच रक्कम आपण त्यांना मिळावी याकरता स्टेजवरील सर्व मान्यवर नेत्यांनी जसं मुख्यमंत्री रिलीफ फंडाला त्यांनी मदत केली, औसा विधानसभा मतदारसंघाला त्यांनी त्या ठिकाणी मदत केली, त्याच पद्धतीनं उदगीर आणि जळकोट मतदारसंघाला सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी मदत केली आणि म्हणून त्यांचे आभार व्यक्त करावेत म्हणून ही पत्रकार परिषद मी जाणीवपूर्वक या ठिकाणी मी आयोजित केली. आणि हा कार्यक्रम उद्याच्या उद्याच पूर्ण डीडी तयार आहे. उद्या पंढरपूर देवस्थानचे कार्यकारी अध्यक्ष एक पवित्र ज्यांच्या हात आहेत ते गहिनीनाथ महाराजांच्या शुभ हस्ते आणि आपल्या इथल्या सर्व नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये उद्या 11:30 वाजता आपण उदयगिरी लायन्स हॉस्पिटलच्या त्या सभागृहामध्ये ते डीडी वाटप करण्याचं काम सुद्धा आपण त्या ठिकाणी करणार आहोत. म्हणून मला विनंती आहे की आपल्या सगळ्या चॅनलच्या मार्फत, आपल्या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघाच्या वतीनं अभय भुतडांचं मी परत एकदा मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि तुम्ही ते तुमच्या अंकात सुद्धा त्यांचे आभाराची बातमी त्या ठिकाणी आपण प्रसारित करावी असं नम्र आव्हान या ठिकाणी मी करतो. आणि आणखीन बरंच काही बोलण्यासारखं आहे, पण आता आपण जे पहिला हप्ता, कारण एवढंच हायलाईट व्हावं म्हणून मी एवढंच बोलणार आहे, पण बाकीचं जे शेतकऱ्याला आपण जे नुकसान झालंय त्याला आपण पहिला हप्ता त्या ठिकाणी दिलाय. दुसऱ्या हप्त्यासाठी सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जवळजवळ 32,000 कोटीचं पॅकेज त्या ठिकाणी जाहीर केले, त्याचा सुद्धा पहिला हप्ता आज ना उद्या शेतकरीच्या खात्यावरती त्या ठिकाणी येईल आणि माझ्या शेतकऱ्याची दिवाळी त्या ठिकाणी गोड केल्याशिवाय आम्ही राहणार नाही किंवा स्वस्थ बसणार नाही, हा विश्वास सुद्धा या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं या ठिकाणी मी तुम्हाला देतो. खरंच अशा दानशूर व्यक्तींनी महाराष्ट्रातले असतील किंवा देशातल्या व्यक्तींनी पुढे आलं पाहिजे आणि माझे जे शेतकरी बांधव संकटात आलेत, जसं शासन मदत करतंय तसं त्यांच्या मोठ्या मोठ्या कंपनीच्या माध्यमातून, CSRच्या माध्यमातून त्यांनी सुद्धा मदत करावी असं मी जाहीररित्या आव्हान या भागाचा आमदार म्हणून मी आपल्या माध्यमातून या मोठ्या मोठ्या कंपन्यांना सुद्धा या ठिकाणी करतो. मी खरं तर तुम्ही आता सुनीलजी म्हणाले की अभयजी भुतडाजीला या ठिकाणी आणायला पाहिजे होतं, मी त्यांना विनंती केली, त्यांनी सांगितलं की भाऊ आमचं मदत करण्याचं काम आमचं त्या ठिकाणी आहे. आपण सूचना केली, माझ्या अत्यंत जवळचे ते मित्र आहेत आणि अनेक वर्षापासून माझे आणि त्यांचे स्नेहाचे संबंध आहेत. परवा लंडनमध्ये सुद्धा आम्ही एकत्रित होतो, त्यांना सुद्धा महाराष्ट्र रत्न पुरस्कार त्या ठिकाणी देण्यात आला, मला सुद्धा महाराष्ट्र रत्न पुरस्कार त्या ठिकाणी देण्यात आला. आणि तेव्हाच आपल्या इथली परिस्थिती, ज्यावेळेस बोरगावची परिस्थिती निर्माण झाली होती तेव्हाच मी त्यांच्या कानावरती त्या ठिकाणी घातलं होतं. पण जोपर्यंत आपल्या हातामध्ये अधिकृतरित्या निधी, चेक किंवा रक्कम येत नाही आणि म्हणून मी ती घोषणा त्या ठिकाणी केलेली होती. आणि मी माझ्या पत्रकार बांधवांना तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून मी सांगतो की हा त्यांची जी रक्कम आहे ती आपल्या कुठेही आपल्या कसल्याही फाउंडेशनकडे आपण कडे घेतली नाही. त्यांना कम्प्लिटली यादी जे आपण शासनाच्या वतीनं त्यांना मदत दिली होती ते संपूर्ण यादी आपल्याकडे होती, त्यांचे संपूर्ण नावं होते, त्यांचा IFS code होता, त्यांचे बँक अकाउंट नंबर होते. त्याच नावावरती ती यादी पाठवून देऊन त्यांच्याच नावानं डीडी त्या ठिकाणी आम्ही तयार केले आणि त्या उद्या डीडीचं वाटप त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून आपण फक्त प्रयत्न केले, मदत त्यांनी दिली आणि म्हणून त्यांचे आभार व्यक्त करण्याकरता ही प्रेस त्या ठिकाणी आहे. परत आपण या शॉर्ट टाइममध्ये कमी वेळामध्ये तुम्हाला हा निरोप भेटला आणि एवढ्या मोठ्या संख्येनं आपण या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी मनापासून आपले या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि या मर्यादितच आपले जर काही प्रश्न असतील तर ते आम्हाला या ठिकाणी विचारावं एवढं आव्हान या ठिकाणी करतो.
महाराष्ट्रामध्ये पावसापेक्षा उदगीर तालुक्यामध्ये प्रचंड नुकसान झालं.